नमस्कार. आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एकच विचार सतत डोक्यात येतात. सतत तेच तेच विचार डोक्यात येतात तेव्हा आपण खूप गोंधळून जातो. आपल्याला सुचत नाही की आपण काय केलं पाहिजे. तर आजच्या कथेमधून आपण हे जाणून घेऊया की आपल्याला येणारे सततचे तेच तेच विचार किती उपयोगीही असू शकतात जर तुम्ही त्याला अर्थपूर्ण नजरेने पाहिले तर. एका शांत डोंगरगावात एक साधू राहत होते. त्याच्याकडे दोन मातीची भांडी होती, एक फाटलेलं आणि एक पूर्ण. रोज सकाळी तो दोन्ही भांड्यांनी नदीतून पाणी भरून आणायचा. परत आल्यावर पूर्ण भांडं आनंदी असायचं, पण फाटलेलं भांडं मात्र दुःखी असायचं. एके दिवशी फाटलेल्या भांड्यानं साधूला विचारलं, माझ्यामुळे तुम्हाला त्रास होतो. मी दररोज अर्ध पाणी गाळून येतो. माझं काहीच उपयोग नाही. साधू हसला आणि म्हणाला, तू एकदाच पाहिलंय का, त्या वाटेच्या कडेने किती सुंदर फुलं फुललेली आहेत. ती फुलं तुझ्या गळालेल्या पाण्यानेच वाढली आहेत. भांडं आश्चर्याने म्हणालं, मग मी दोषी नाही का? साधू म्हणाले, नाही रे, तुझ्यातली कमतरता ही उपयोगाची आहे, जर तू तिचा अर्थ नीट समजून घेतलास तर. या कथेचं तात्पर्य असं, आपल्या मनात जेव्हा सतत एकच विचार येत राहतो, तो फाटलेलं भांडं असतो. आपल्याला वाटतं माझं मन दोषी आहे, मला शांत राहता येत नाही. पण कधी कधी तो विचार आपल्याला काही सांगायला, काही शिकवायला आलेला असतो. कदाचित तो सांगतोय, तू अजून जखमी आहेस, स्वतःला क्षमा कर, किंवा तू काहीतरी बदल करण्यासाठी तयार झालेला आहे. जेव्हा आपण विचाराशी लढणं थांबवतो आणि त्याचा अर्थ समजून घेतो, तेव्हा तो विचार आपल्याला त्रास देणं थांबवतो आणि मार्ग दाखवू लागतो. मन फाटलेलं असलं तरी त्यातूनही फुलं उमलू शकतात, फक्त आपण ते पाहायला हवं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे समजून घेणार आहे की सतत डोक्यात तेच तेच विचार आल्यावरती आपण काय केलं पाहिजे. तर सर्वात प्रथम म्हणजे येणाऱ्या विचाराला विरोध नको, स्वीकार करा. जेव्हा एखादा विचार सतत डोक्यात येत राहतो तेव्हा तो आपल्या मनावर आणि भावनांवर हळूहळू ताबा मिळवू लागतो. अशा वेळी आपल्याला सर्वात आधी हे समजून घ्यावं लागतं की विचार दाबून ठेवल्याने तो जात नाही, उलट तो अजून खोलवर मनात घर करून बसतो. म्हणून पहिला उपाय म्हणजे त्या विचाराला स्वीकारणं. स्वतःशी प्रामाणिकपणे बोला, हो, हा विचार माझ्या मनात आहे आणि त्याचं निरीक्षण करा. त्या विचारांमागे कोणती भावना आहे हे समजून घ्या. राग, भीती, पश्चाताप, प्रेम किंवा अपराधपणा. कारण विचार स्वतःला त्रास देत नाही, त्यामागची भावना आपल्याला अस्वस्थ करते. जेव्हा ती भावना ओळखली जाते तेव्हा तिच्यावर उपाय शोधणं सोपं होऊन जातं. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं मन दुसऱ्या क्रियेत गुंतवा. आपलं मन जेव्हा विचारांमध्ये अडकतं तेव्हा मन रिकामं असतं, म्हणून ते दुसऱ्या क्रियेत गुंतवणं खूप गरजेचं असतं. आवडतं काम करा, संगीत ऐका, निसर्गात फिरा किंवा नवीन काहीतरी शिका. क्रियाशील राहिलं की विचारांचा प्रवाह तुटतो. त्याचबरोबर श्वासावर लक्ष केंद्रित करून काही मिनिटे ध्यान करा.
हे मनाला स्थिरता आणि शांतता देतं. विचार वारंवार येत असतील तर त्यांना लिहून ठेवा. कागदावर उतरवल्याने विचारांचं ओझं कमी होतं. बोलून मोकळे व्हा. एखाद्या विश्वासू व्यक्तीशी मन मोकळं केल्याने मनाला आधार मिळतो. स्वतःशी कठोर न बोलता प्रेमाच्या भाषेत संवाद साधणं गरजेचं आहे. मी शिकते, मी प्रयत्न करते अशा शब्दांमुळे आत्मविश्वास वाढतो. तिसरी गोष्ट म्हणजे स्वतःला प्रश्न विचारा. स्वतःला प्रश्न विचारणं म्हणजे स्वतःशी संवाद साधणं. जर तो विचार एखाद्या व्यक्ती, प्रसंग किंवा चुका यांच्याशी संबंधित असेल तर विचार करा, मी हे बदलू शकतो का? यातून मला काय शिकायचं आहे? जर उत्तर नाही असेल तर सोडून द्या. जर हो असेल तर कृती करा. आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच वेळा आपल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याजवळच असतात आणि आपण ते दुसरीकडे शोधत असतो. त्यामुळे स्वतःला प्रश्न विचारा, तुम्हाला तुमची उत्तरं नक्कीच सापडतील. आयुष्य जगत असताना एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा, ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याचा स्वीकार करा आणि ज्या गोष्टी तुम्ही बदलू शकता त्याला बदलण्याचा नक्की शंभर टक्के प्रयत्न करा. आता आणखी एक गोष्ट म्हणजे त्या विचारामागची भावना ओळखा. आपल्या मनात जो विचार सतत येत असतो तो फक्त वरवरचा भाग असतो. जसं एखादं झाड वर दिसतं पण त्याची मुळं जमिनीत खोल असतात. विचार म्हणजे फक्त झाड आणि भावना म्हणजे त्याची मुळं. जर तुम्ही फक्त विचारांशी लढत राहिलात तर मुळं तिथेच राहतात. म्हणून विचार परत परत उगवतात. पण एकदा त्या मुळापर्यंत गेलात, म्हणजे विचारांमागचं का समजून घेतलं, तर त्या विचारांची ताकद कमी होते आणि मन शांत राहतं. आता भावना ओळखणं म्हणजे नेमकं काय? स्वतःशी प्रामाणिक संवाद करणं म्हणजे आपल्या भावना ओळखणं. स्वतःला शांतपणे विचारणं, हा विचार मला त्रास का देतोय? तो मला कोणती भावना दाखवतोय? कधी उत्तर लगेच मिळत नाही, पण हळूहळू मन सांगू लागतं, मी दुखावलोय, मला दुर्लक्ष झालंय, मला अपयशाची भीती आहे. हे मान्य करणं म्हणजे स्वतःला बरे करण्याची सुरुवात आहे. त्यामुळे स्वतःच्या भावना ओळखा. सहावी गोष्ट म्हणजे बोलून मोकळे व्हा. आपल्या मनात येणारे सततचे ते विचार जे आपल्याला त्रासदायक ठरतात ते कोणाशी तरी शेअर करा. याने तुमच्या मनाचं ओझं कमी होईल व त्याचबरोबर तुम्हाला मानसिक शांती मिळेल. दररोज रात्री तीन गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही आभारी आहात. कृतज्ञतेने विचारांची दिशा बदलते आणि मन सकारात्मकतेकडे वळते. कधी विचार खूप त्रास देत असतील तर शरीराला थकवा द्या, चालायला जा, व्यायाम करा किंवा मनसोक्त नाचून घ्या. याने मेंदू शांत होतो आणि झोपही चांगली लागते. शेवटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोडून द्यायला शिका. प्रत्येक विचारावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करणं तुम्हाला कधी ना कधी थकवणारं असतं. म्हणून मनाला शांतपणे सांगा, मी प्रयत्न केला, आता ते सोडून दिलं आहे. सोडून देणं म्हणजे हार नाही, ती मनाची खरी मुक्तता आहे. त्यामुळे जेव्हा आपण विचारांवर विजय मिळवतो तेव्हा आपलं जीवन आपोआपच हलकं, स्वच्छ आणि शांत वाटू लागतं.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.